मैत्रिणींनो, माझ्यासारखं तुमचं पण ओटीपोट वाढलेलं असेल आणि तुमच्या पण शरीराचा पूर्ण आकार बदललेला असेल पोटाचा आणि तो तुम्हाला कमी करायचा असेल माझ्यासारखा, तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये दिलेले जे व्यायाम आहेत ते घरी नक्की करा, म्हणजे तुमचं ओटीपोट कमी होणार आहे. तर मैत्रिणींनो, सुरुवातीला तर वॉर्मअप करून घ्यायचंय, त्याच्यानंतर एक्सरसाइज करायची आहे. तर ही जी एक्सरसाइज आहे ती खूप फायदेशीर आहे. दोन्ही हात सीट जवळ ठेवायचे, दोन्ही पाय सरळ उचलायचे आहेत आणि मॅटच्या साईडला ठेवायचे दोन्ही पाय. आणि दोन्ही पाय सरळ ठेवल्यामुळे ओटीपोटाला खूप ताण येतो, त्याच्यानंतर मांड्यांना पण ताण येतो, मांड्यांची चरबी पण कमी होते आणि ओटीपोटाची चरबी पण कमी होते. तर ही जी एक्सरसाइज आहे ती मी 10 वेळा करते. त्याच्यानंतर थोडा वेळ थांबते, थोडे पाय जमिनीवरती आपटून घेते, म्हणजे स्नायू थोडेसे रिलॅक्स होतात, कारण की खूप ताण येतो. तर तुम्ही नवीन करत असाल तर सुरुवातीला फक्त 5 वेळा करा, त्याच्यानंतर हळूहळू 10 वेळा करा तुम्ही. त्याच्यानंतर ही दुसरी एक्सरसाइज, आपला जो एक पाय आहे तो वरती सरळ उचलायचा आहे आणि दोन्ही हात जमिनीला टच करायचे आहेत. तर अशा पद्धतीने ओटीपोट आपलं दाबलं जातं, मांड्यांची चरबी पण तिथं पण ताण येतो मांड्यांना, त्याच्यामुळे ते पण कमी होतात. आणि माझं पण 2 महिन्यामध्ये एक्सरसाइज न झाल्यामुळे मांड्यांची चरबी पण वाढलेली आहे, ओटीपोटाची जी चरबी वाढलेली आहे ती मी कमी करतेय आणि तरी मी खूप कमी केलेली आहे. एका महिन्यामध्ये तरी इंचेसमध्ये खूप छान रिझल्ट आलेला आहे मला. तर त्याच्यासाठी तुम्ही जर ओटीपोटाची चरबी घरच्या घरी कमी करत असाल तर हे व्यायाम नक्की करा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही माझे जे वेट लॉसचे व्हिडिओ आहेत ते पुढे बघणारच आहेत, म्हणजे माझ्यामध्ये तुम्हाला फरक दिसेलच, त्यावेळेस तुम्ही सुरू करा. तिसरी एक्सरसाइज खूप इफेक्टिव्ह आहे आणि ही घरी तुम्ही नक्की करा, 10 ते 20 वेळा करा. तर सुरुवातीला फक्त 5 ते 6 वेळा करा. तर तुम्हाला जर सुरुवातीला असं जमत नसेल एक्सरसाइज करायला तर दोन्ही हात आपले सीटजवळ जमिनीवरती ठेवायचे, त्याच्यानंतर पाय मागे पुढे करायचे आहे आणि त्याच्यानंतर एक्सरसाइज झाल्यानंतर ट्विस्टिंग घ्यायचं आहे, म्हणजे स्नायू जे आहे ते आपले मोकळे होतात. तर त्याच्यासाठी ही एक्सरसाइज मी रोजच करते, तुम्ही ही एक्सरसाइज रोज करा. आणि एक्सरसाइज बरोबरच तुम्ही हेल्दी आहार पण घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. व्यायाम आणि डाएटचं सातत्य असलं तर आपलं वजन हे नक्की कमी होतं आणि पोटाची चरबी पण कमी होते. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही एक्सरसाइज करायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला जसं जसं जमेल तसं पुढे अशी एक्सरसाइज करायची आहे आणि खूप इफेक्टिव्ह आहे. तर माझं जे राहिलेलं ओटीपोट आहे ते कमी करण्यासाठी मी एक्सरसाइज नक्कीच करते आणि ही ॲडव्हान्स एक्सरसाइज आहे. तर तुम्ही सुरुवातीला दोन्ही हात ठेवून पाय मागे पुढे करा, त्याच्यानंतर ही एक्सरसाइज करा तुम्हाला जमत नसेल तर. त्याच्यानंतर परत थोडा वेळ थांबायचं, रिलॅक्स व्हायचं, मोठा श्वास घेऊन फुंकर सोडून द्यायचे आणि दोन्ही जे पाय आहेत ते जमिनीवरती आपटून घ्यायचे, स्नायू रिलॅक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतरच पुढची एक्सरसाइजला सुरुवात करायची आहे. आता दोन्ही हात वरती करायचे आहेत आणि जे दोन्ही तळहात आहेत आपले ते पायाच्या अंगठ्यांना टच करायचा प्रयत्न करायचा आहे. आता ओटीपोटाची जी चरबी आहे ती पूर्ण दाबली जाते आणि त्याने आपलं पोट कमी होतं. त्याच्यानंतर आपल्या काही पचनाच्या समस्या असतील तर त्या पण कमी होतात.
पाय गुडघ्यात वाकवायचे नाही, सरळच ठेवा, म्हणजे खूप छान इफेक्ट पण येतो. तर याच्यासाठी ही एक्सरसाइज तुम्ही सुरुवातीला 10 वेळा करा, त्याच्यानंतर 20, 30, 40 असं हळूहळू काउंटिंग वाढवा. जसं तुमच्या शरीराला सवय होईल व्यायामाची तसं तुम्ही काउंटिंग हे वाढवायचं आहे. त्यानंतर पुढची एक्सरसाइज, आपले जे दोन्ही हात आहेत ते विरुद्ध पायाच्या अंगठ्याला टच करायचं आहे आणि कमरेतून ट्विस्ट करायचं आहे पोट, आणि त्याच्यानंतर कमरेची जी चरबी आहे ती खूप छान कमी होते. तर 30 ते 40 वेळा ही एक्सरसाइज मी करते. तर सुरुवातीला तुम्ही 10 ते 20 वेळा करा आणि ट्विस्ट करताना हळूवार ट्विस्ट करा, नाहीतर छातीमध्ये वगैरे क्रॅम्प येण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी तुम्ही ही सुरुवात हळू करा, त्याच्यानंतर तुम्ही फास्ट केली एक्सरसाइज तरी चालेल. 40 ते 50 वेळा केला तर तुम्हाला लवकरात लवकर रिझल्ट मिळेल. त्याच्यासाठी मी ही एक्सरसाइज नक्की करते आणि खूप छान फायदा होतो ह्या एक्सरसाइजचा पण. त्याच्यानंतर परत रिलॅक्स करायचं आहे आणि मोठा श्वास घेऊन फुंकर सोडून द्यायची आहे. एक रिलॅक्स झाल्यानंतरच पुढच्या एक्सरसाइजला काय करायचे, सुरुवात करायची आहे. मैत्रिणींनो, ओटीपोटाचे जे एक्सरसाइज आहेत तर त्या केल्यानंतर ओटीपोटावरती ताण येतो, स्नायूंना ताण येतो, त्याच्यामुळे ओटीपोट जे आहे ते दुखतं ह्या एक्सरसाइज केल्यामुळे. ह्या हेवी एक्सरसाइज आहेत त्याच्यामुळे माझं तर ओटीपोट जे आहे एक्सरसाइज केल्यानंतर थोडं थोडं दुखतं. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की तुम्ही एक्सरसाइज केल्यानंतर दुखतं, पण एक दिवस दुखतं आणि त्याच्यानंतर परत थांबतं. पण दुसऱ्या दिवशी तुमचं पोट दुखत असेल आणि तुम्ही परत एक्सरसाइज बंद केले तर परत आपली ती सवय मोडते. त्याच्यासाठी एक्सरसाइज ह्या करायच्यात. आपलं ओटीपोट जरी दुखत असलं, मांड्या दुखत असल्या तरी एक्सरसाइज सोडायची नाहीये, ती करायची आहे. ते केली एक्सरसाइज तरच आपल्याला इफेक्ट भेटणार आहे. आता दोन्ही पाय जे तळपाय आहेत ते एकमेकांना जोडायचे आहेत आणि दोन्ही हात आहेत ते मॅटच्या पुढे ठेवायचे, तर ओटीपोटाला दाब द्यायचा आहे. तर ही पण ओटीपोटाची चरबी कमी करण्यासाठी एक्सरसाइज फायदेशीर आहे. तर ही एक्सरसाइज तुम्ही घरी नक्की करा. प्रत्येक एक्सरसाइज सुरुवातीला 10 ते 20 वेळा करायचे, सवय झाल्यानंतर 30 ते 40 वेळा एक्सरसाइज करायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचं वजन कमी करा, व्हिडिओ शेअर करायला आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.